हे बंध रेशमाचे भाग दहा. नेहा स्वप्न बघत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी आनंद नेहाला उठवायला आला. ती छान झोपली होती. खिडकीतून येणारी कोवळी किरणं तिच्या चेहऱ्याला तजेला देत होती. तो तिच्याजवळ येऊन बसला. हलकेच तिच्या गालावर आलेली बट त्याने मागे केली. तशी तिची झोप चावळली आणि तिने डोळे उघडले. त्याच्याकडे पाहून ती गोड हसली. Good morning. त्यानं छान हसून तिला विश केलं तशी ती आळस देत उठली. Good morning. तिनंही छान स्माईल दिली. काय मॅडम, आज उठायचं नाही वाटतं? त्याने विचारलं. मस्त झोप लागली होती. छान स्वप्न बघत होती नेहा. हो का? ते नंतर बघा आता. मी चहा आणलाय राणीसाहेबांसाठी. तो घ्या आणि सांगा बघू कसा झालाय. असं म्हणून त्याने तिच्या हातात चहाचा कप दिला. ओ हो, भारीच. तू केलास चहा? होय शक. त्याने असं म्हटल्यावर दोघेही हसायला लागले. मग तिनं चहा घेतला. जमलाय बरं का चहा. पण तू कशाला केलास? मला उठवायचं ना, मी केला असता. तू इतकी छान झोपली होतीस की तुला उठवावंसं वाटलं नाही. तो तिच्याजवळ येत म्हणाला. हो का? चला मला काम आहेत आता असं म्हणत ती उठत होती. कसली सारखी कामं, बस इथे माझ्याजवळ. तो म्हणाला. ती उठत असतानाच त्याने तिला आपल्या जवळ ओढलं. तो तिला आणखी जवळ ओढून मिठीत घेणार तितक्यात अलार्म वाजला आणि नेहाला जाग आली. आपण स्वप्न पाहिलं तर? आपल्याच डोक्यात मारून ती स्वतःशीच हसली. तिने पाहिलं तर बाजूच्या सोफ्यावर आनंद झोपला होता. ती त्याच्याजवळ गेली आणि म्हणाली, किती गोड दिसतोय हा झोपेत. पण तो जागा होईल या भीतीने ती उठून आवरायला गेली. त्यांच्यात लग्नाला जवळजवळ महिना झाला होता. आनंद आणि नेहाच्या लग्नाला सगळ्यांना यायला जमलं नव्हतं. विशेष हॉस्पिटलमधला सगळा स्टाफ, त्यांचे कॉलेज फ्रेंड यापैकी कोण येऊ शकले नव्हते. त्यामुळे सगळेजण त्यांच्याकडे लग्नाची पार्टी मागत होते. खरं तर आनंदला नेहाची आपली बायको म्हणून ओळख करून देण्यात काहीही इंटरेस्ट नव्हता. पण सगळ्यांच्या आग्रहाखातीर त्याने पार्टी द्यायचं ठरवलं. त्याप्रमाणे त्याने आई आणि नेहाला तसं सांगितलं. पुढच्या शनिवारी त्यांच्या घरी लॉनवर पार्टी करायचं ठरलं. त्यामुळे डेकोरेशन, केटरिंग, मेनू अरेंजमेंट या सगळ्या गोष्टी बघाव्या लागणार होत्या. त्यासाठी त्याने मितालीची मदत घ्यायची ठरवलं. लग्न झाल्यापासून तो मितालीशी कामापुरताच बोलत होता. मिताली आनंदशी पहिल्यासारखी हसून खेळत बोलत होती पण आनंदने केलेला तिचा अपमान ती अजूनही विसरली नव्हती.
पार्टीच्या अरेंजमेंटसाठी आनंदने मितालीला फोन केला. आनंद, हाय मितू, बिझी आहेस का? मिताली म्हणते, नाही यार, बोल की, काय म्हणतोस? आनंद म्हणतो, जरा काम होतं. मिताली म्हणते, बोल ना मग बिनधास्त, आता काय परमिशन हवी का माझी? ती हसून म्हणाली. आनंद म्हणाला, अरे यार, हॉस्पिटलचा स्टाफ आणि सगळे फ्रेंड्स वगैरे पार्टी मागतायत लग्नाची. मिताली म्हणते, दे की मग, त्यात काय? आनंद म्हणतो, अगं पार्टी द्यायला काही नाही, पण नेहा बायको म्हणून ओळख करून कशी देऊ ते कळत नाही. मिताली म्हणते, त्यात काय, ही माझी बायको असं सांगायचं. आनंदचं बोलणं ऐकून खरं तर तिला आनंद होत होता, पण तिनं तसं जाणवलं नाही. आनंद म्हणाला, हा पर्यायच नाही दुसरा. पण मला पार्टीच्या तयारीसाठी तुझी मदत हवी. तुझ्या माहितीत कोण असेल तर सांग. मिताली म्हणाली, अरे त्यात काय, मी बघते सगळं, फक्त मला व्हेन्यू आणि मेनू सांग. फिकर नॉट. आनंद म्हणाला, thank you Mitu. Party आमच्याच बंगल्यावर होईल. मेनू तू ठरव, पंजाबी, चायनीज, इटालियन काहीही चालेल. तो तिच्या अशा बोलण्याने खूप खुश झाला. मिताली म्हणते, ओके मी बघते, कधी आहे पार्टी? आनंद म्हणतो, नेक्स्ट सॅटरडेला, सगळ्यांना वीकली ऑफ असतो ना, सो तसं ठरलंय. तू आहेस सो मला कसलंच टेन्शन नाही. मिताली म्हणाली, अरे ये भी कोई बात है कहनेवाली. आनंद म्हणाला, ओके मला कळव मग, बाय. दोन दिवसांनी पार्टीच्या तयारीसाठी आनंद आणि मिताली दोघेही भेटले. मिताली सोबत येताना एका मॅनेजरला घेऊन आली. आनंदने त्याला सर्व नीट समजावून सांगितलं. किती माणसं असतील, डेकोरेशन आणि बाकीच्या गोष्टी त्याने क्लिअर केल्या. मेनू कार्ड बघून मिताली आणि त्याने मेनू ठरवले. सगळ्या गोष्टी ठरवून ते तिघे बाहेर पडले. पार्टीच्या कामासाठी मितालीचं सारखं आनंदच्या घरी येणं जाणं वाढलं होतं. आनंदही हॉस्पिटलमधून लवकर घरी यायचा, त्यामुळे दोघेही बराच वेळ एकत्र असायचे. वृषालीताईंना याची सवय होती, पण नेहाला मात्र आवडत नव्हतं. दोघे एकत्र असले की त्यांचं हसणं बोलणं कानावर येत होतं. नेहाला वाईट वाटत होतं. हा फक्त आपल्याशीच का असा तिरसटासारखा वागतो, हा तिला प्रश्न पडत होता. कधी कधी तसा बोलतो नीट, पण मनमोकळ्याने कधीच नाही, असे तिच्या मनात विचार चालू होते. पण ती सगळ्याकडे दुर्लक्ष करत होती. पण त्यांचं असं वागणं बघून तिला राहवलं नाही आणि तिने ही गोष्ट वृषालीताईंना सांगायचं ठरवलं. एक दिवस त्या बाहेर हॉलमध्ये टीव्ही बघत बसल्या होत्या. नेहा त्यांच्याजवळ आली. आई, तुमच्याशी थोडं बोलायचं होतं, नेहा बोलली. तसं त्यांनी टीव्ही बंद केला आणि तिच्या बोलण्याकडे लक्ष देऊ लागल्या. ये बाळा, बस ना. काय गं? त्यांनी विचारलं. पटकन काय बोलावे तिला सुचेना. अगं बोल की, काय झालं? वृषालीताई म्हणाल्या. आई, ही मिताली आपल्याकडे नेहमी येते का हो?
खूप वर्षांनी मितू आणि आनंद भेटले त्यामुळे असतात एकत्र. पण तू काही वाटून घेऊ नको हां, त्या म्हणाल्या. तसं नाही आई, पण तिच्याशी बोलताना हे अगदी खुश असतात पण माझ्याशी. तिला कसं सांगायचं कळेना. तुझ्याशी काय? तुझ्याशी तो नीट वागत नाही का? बोल ना. आता त्यांना तिची काळजी वाटायला लागली होती. तुझ्याशी काय? आई, तुम्हाला कसं सांगू, हे माझ्याशी नीट वागतात तसे, पण त्यांनी अजूनही बायको म्हणून मला स्वीकारलेलं नाही, असं बोलून ती रडू लागली. तिनं लग्नाच्या दिवशीपासून आनंद तिच्याशी कसा वागतो ते सगळं याबद्दल वृषालीताईंना सांगितलं. आनंदला एवढ्यात लग्न करायचं नव्हतं हे त्यांना माहीत होतं पण आपल्या शब्दाखातर त्याने लग्न केलं पण तो तिच्याशी कसं वागत असेल असं वृषालीताईंना वाटलं. अरेंज मॅरेजमध्येही दोघे अनोळखीच असतात की, पण मग हळूहळू त्यांचं नातं फुलू लागतं. त्यामुळे आनंद आणि नेहाच्या बाबतीतही तसंच होईल असं त्यांना वाटलं. पण नेहाचं बोलणं ऐकून मात्र त्या अस्वस्थ झाल्या. अगं त्याला खरं तर इतक्यात लग्न करायचं नव्हतं पण मलाच तुला सून करून घ्यायची घाई झाली होती म्हणून माझ्यासाठी तो लग्नाला तयार झाला. पण नंतर सगळं नीट होईल असं मला वाटलं. या सगळ्याला मी जबाबदार आहे गं, असं बोलून त्या रडू लागल्या. त्यांच्या अशा अचानक रडण्याने ती घाबरली. तिला काय बोलावं सुचेना. आई, तुम्ही प्लीज रडू नका. माझंच काहीतरी चुकलं असेल म्हणून ते असे वागत असतील माझ्याशी, नेहा म्हणाली. नाही गं बाळा, मलाच कळायला हवं होतं. आनंद नको म्हणत असताना मी लग्न लावलं तुमचं. तुमच्या या परिस्थितीला मी कारणीभूत आहे, त्या रडत रडत सांगत होत्या. पण मी तरी काय करू गं? आनंद कोणाशीच धड बोलायचा नाही. श्रीकांत गेल्यापासून तर त्याने स्वतःला कोंडूनच घेतलं होतं. माझा हसता खेळता आनंद हरवला होता गं. म्हणून म्हटलं लग्न झाल्यावर तरी तो पुन्हा एकदा सर्वांशी पहिल्यासारखा वागेल. तू त्याला समजून घेशील आणि तूच त्याला सांभाळू शकशील असं वाटलं म्हणून मी लग्न ठरवलं. आणि बोलता बोलता त्या मध्येच थांबल्या. आणि काय आई? नेहाने काहीच न कळून विचारलं. वृषालीताईंनी इकडे तिकडे पाहिलं, आजूबाजूला कोण आहे का खात्री करून घेतली आणि बोलल्या, आनंदनंतर पाच वर्षांनी आम्हाला एक मुलगी झाली होती. मला आणि श्रीकांतना मुलीची फार हौस. पण सातव्या महिन्यात जन्म झाला आणि ते बाळ गेलं. त्यामुळे आम्ही दुःखात होतो. ही गोष्ट कोणालाही माहीत नाही, अगदी आनंदलासुद्धा. थोड्या दिवसांनी निलिमा गेल्याचं कळालं. तेव्हा आम्ही आप्पासाहेबांना भेटायला गावी आलो होतो. तेव्हा तू चार वर्षांची होती. आम्ही तेव्हाच तुला आमच्याकडे घेऊन येणार होतो पण आप्पासाहेबदेखील धक्क्यातून सावरले नव्हते म्हणून मग तुला इकडे आणण्याचा विचार सोडून दिला आणि श्रीकांतनी तुला सून म्हणून आमच्या घरी आणायचं ठरवलं. त्याप्रमाणे त्यांनी आप्पांना तसं वचनही दिलं. तुझ्यामुळे आम्हालाही मुलीची माया मिळणार होती आणि आम्हीही तुझ्यावर तितकंच प्रेम केलं असतं पण त्याआधीच श्रीकांत. आणि त्या थांबल्या. एवढं बोलून त्या ढसाढसा रडू लागल्या.
आई, तुम्ही शांत व्हा. मी आहे. मी तुमची मुलगीच आहे. तुम्ही रडू नका प्लीज. मी आहे ना, सगळं ठीक होईल. नका काळजी करू. ती त्यांना समजावत म्हणाली. वृषालीताई देखील हळूहळू शांत झाल्या. त्यांनी आपले डोळे पुसले. ते बाळ गेल्यानंतर श्रीकांत आपल्या एकुलत्या एका मुलाला जास्त जपू लागले. तो आनंदचा मित्र झाले. त्यामुळे श्रीकांतच्या जाण्याने आनंद असा चिडचिडा आणि एकलकोंडा झाला गं. मिताली भेटल्यापासून तो आता जरा हसतोय बोलतोय तरी. त्या म्हणाल्या. मिताली आणि त्यांच्यात? नेहा म्हणाली. दोघात? नाही गं, तसं काही मनातही नाही त्यांच्या. तसं असतं तर तो माझ्याशी केव्हाच बोलला असता. त्याच्यासाठी फक्त ती मैत्रीण आहे, बाकी काही नाही. त्यांनी सांगितलं. त्यांच्या बोलण्याने नेहाला जरा बरं वाटलं. आनंद असा का वागतो याचं कारण तिला थोड्या प्रमाणात कळलं होतं. त्यामुळे आनंदशी जर बोलायचं असेल तर त्याच्याशी आधी आपल्याला त्याची मैत्रीण व्हावं लागेल असं तिला वाटलं. मिताली आणि आनंदने पार्टीची सगळी तयारी केली. नेहाचं देखील एनजीओचं काम चालू होतं. त्यामुळे पार्टीच्या तयारीत काही मदत हवीय का विचारायला सुद्धा ती गेली नाही. आनंदला ते आवडलं नसतं असं तिला वाटलं. त्यामुळे ती आपलं काम करत होती. पार्टीचा दिवस उजळला. इव्हेंट मॅनेजमेंटवाली माणसं सकाळपासून तयारीला आली होती. त्यांनी लॉनच्या बाजूने खांब रोवून त्यावरती लायटिंगच्या माळा सोडल्या. एका बाजूला जेवणासाठीचे टेबल वगैरे मांडण्यात आले. मधला लॉन मोकळा ठेवून त्यावर एक छोटंसं स्टेज तयार केलं. बाजूने असलेली झाडं देखील छान सजवली गेली. एका बाजूला म्युझिक सिस्टीम ठेवली गेली. त्यामुळे रात्रीची पार्टी छान रंगणार असं दिसत होतं. वीकली ऑफ धरून पार्टी ठेवल्याने आनंदची कॉलेज फ्रेंड, इंटर्नशिपच्या वेळचे फ्रेंड्स, हॉस्पिटलचा स्टाफ, त्यात बोर्ड बॉय ते नव्याने जॉईन झालेले डॉक्टर्स आणि इंटर्नशिपचे विद्यार्थी देखील आले होते. तसेच घरकुलमधली देखील काही मंडळी येणार होती. आनंद त्या दिवशी हॉस्पिटलमधून संध्याकाळीच घरी आला. येताना त्याने आईसाठी छान साडी आणि नेहासाठी एक लाँग वन पीस आणला होता.